प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
वंचित बहुजन आघाडी इंडियाचा भाग कधी होणार अशा प्रकारच्या चर्चा आता करून करून सुद्धा काही महिने उलटले आहेत, पण अजूनही ठोस निर्णय काही झालेला नाहीये. वंचित बहुजन आघाडीनं जागांचं समसमान वाटप करावं आणि महाविकास आघाडीसह वंचित बहुजन आघाडीला सुद्धा प्रत्येकी 12 जागा लोकसभेच्या मिळाव्यात अशा प्रकारचा एक फॉर्म्युला काही दिवसांपूर्वी मविआकडे पाठवला होता, पण त्या फॉर्म्युल्यावर अजूनही कुठला ठोस असा निर्णय झालेला नाहीये. वंचित बहुजन आघाडी 12 जागांच्या आत लोकसभेची निवडणूक या मविआसोबत लढेल का यावर कुठलीही शाश्वती सध्या तरी पाहायला मिळत नाहीये. आणि म्हणून जर मविआने इंडिया आघाडीनं जर वंचितची साथ घेतली नाही तर महाराष्ट्रात त्यांचे 10 खासदारही निवडून येऊ शकत नाही अशा प्रकारची जो अंदाज आहे तो राजकीय विश्लेषकांकडनं वर्तवण्यात येतो आहे. काय आहे त्यामागचं तथ्य पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. वंचित बहुजन आघाडीनं 2019 साली लोकसभांच्या निवडणुकांमध्ये केलेली कामगिरी ही अत्यंत उल्लेखनीय आणि महत्त्वाची होती. 40 लाखांच्या जवळपास मतदान घेऊन वंचित बहुजन आघाडीनं एकही त्यांचा खासदार जरी निवडून आला नसला तरी आपली ताकद जी आहे ती दाखवून दिलेली होती. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा वंचितची ताकद संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवलेली होती. त्यांचे खासदार आले नाही, पण त्यांनी घेतलेल्या मतांचा सर्वाधिक फटका जो बसला तो त्यावेळीच्या आघाडीला अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना बसलेला आपण पाहिलेला आहे. जवळपास 20 अशा जागा लोकसभेच्या होत्या ज्या जागा वंचित बहुजन आघाडीच्या मतांमुळे आघाडीच्या हातून गेलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. जर यावेळी देखील वंचित बहुजन आघाडी जी आहे ती जर वेगळी लढली तर मविआला 10 खासदारही निवडून आणणं कठीण होईल. याचं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे महायुतीकडे असलेली सध्याची ताकद. भारतीय जनता पक्षाकडे असलेली सध्याची ताकद सर्वांना माहिती आहे. 3 निवडणुका त्या राज्यांच्या निवडणुकांमध्ये त्यांना मिळालेलं यश, देशामध्ये असलेलं सध्याचं वातावरण आणि त्यात शिंदे गटासोबत एंट्री झालेल्या अजितदादा गटाची पॉवर, या सगळ्या गोष्टीमुळे महायुती आज घडीला एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट प्रत्येक ठिकाणी देऊ शकते आणि तो निवडून आणण्याची ताकद सुद्धा महायुतीमध्ये आहे. त्यातच नवीन चर्चा आली आहे ती महायुतीमध्ये मनसेच्या आगमनाची. म्हणजे जर महायुतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना सामील झाली तर हे 4 पक्ष विरुद्ध 3 पक्ष असा सामना होण्याची शक्यता आहे आणि त्याविरुद्ध असेल वंचित बहुजन आघाडी. महायुतीकडे एक गठ्ठा मतदान करणारे जवळपास 4 वेगवेगळे पक्ष असतील तर दुसरीकडे मविआकडे मात्र 3च पक्ष आहेत आणि तीनही पक्षांना मोठी झळ सोसावी लागलेली आहे. आज महाविकास आघाडीची महाराष्ट्रातली स्थिती पाहिली तर काँग्रेसचे सध्या एकही खासदार नाहीत, राष्ट्रवादीचे 4 आहेत, 4 पैकी 1 तिकडे गेलेले आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 5 खासदार आहेत. म्हणजेच काय, एकूण यांचा आकडा सुद्धा दुहेरी आकड्यापर्यंत जात नाही. आज महाविकास आघाडीची अवस्था जर आपण पाहिली तर त्या अवस्थेमध्ये आणि वंचित बहुजन आघाडीच्या अवस्थेमध्ये इतर फार मोठा असा कुठलाही फरक पडलेला आपल्याला पाहायला मिळालेला नाहीये. वंचित बहुजन आघाडीनं गेल्या काही वर्षांमध्ये ज्या प्रकारे बूथ बांधणी केलेली आहे, ज्या प्रकारच्या सभा सुजात आंबेडकर, प्रकाश आंबेडकर, अंजलीताई, सिद्धार्थ मोकळे, रेखाताई ठाकूर यांसारख्या वंचितच्या नेत्यांनी घेतलेल्या आहेत आणि त्यांना ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय त्यावरून एक गोष्ट नक्की आहे की त्यांच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये नक्कीच वाढ होईल. त्यातल्या त्यात वंचित बहुजन आघाडीनं जो मुद्दा त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उचलला तो म्हणजे आम्ही आमच्या 12 जागा जर आम्हाला मिळाल्या तर किमान 3 मुस्लिम उमेदवार आम्ही लोकसभेसाठी देणार. याचा अर्थ काय की त्यांनी मुस्लिम मतांचं राजकारण सुद्धा ओळखलंय आणि मुस्लिम मतांना आपल्याकडे आकर्षित करण्याची त्यांची सुद्धा तयारी इथे पूर्णपणे झालेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. एकीकडे वंचित बहुजन आघाडी सगळ्या मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह होत असताना त्यांचं हे प्रत्येक मतदारसंघामधले आपले प्रत्येकाचे काही वोट बँक असताना जर ती वोट बँक महाविकास आघाडीच्या बाजूने गेली नाही, जर ती वोट बँक आजच्या इंडियाच्याच बाजूने पडली नाही तर त्याचा थेट फटका हा केवळ आणि केवळ महाविकास आघाडीलाच बसताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि महाराष्ट्रातल्या जवळपास आज अशा 22 जागा आहेत ज्या 22 लोकसभेच्या जागांमध्ये पुन्हा एकदा मविआला वंचितच्या मतदानामुळे फटका बसू शकतो. मागच्या वेळीचा निकाल आपण पाहिला तर आपल्याला लक्षात येईल की असे 40,000च्या आतची जी लीड आहे ते लीड घेऊन जिंकणारे खासदार जे होते ते 12-15 खासदार होते. 12 ते 15 खासदार जर 40,000च्या आतल्या लीडने घेत असतील आणि त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार किमान लाखभर मतदार घेत असेल, मतदान घेत असेल तर त्याचा थेट फटका जो आहे तो त्याच पराभूत मविआच्याच उमेदवाराला होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण जर वंचितला सोबत घेतलं, समसमान वाटप आज जे काही चाललंय त्यामध्ये जर मागे पुढे थोडे काही झालं, वंचितला 10च्या जवळपास जरी जागा मिळाल्या, ठाकरे गटाने 14 जागा आणि तर दोन पक्षांनी 12-12 जागा जरी लढवल्या, काहीशी नमती भूमिका काँग्रेस आणि राष्ट्रवादीने घेतली तर मात्र वंचित पुन्हा एकदा मविआचा भाग होऊ शकते. अन्यथा काँग्रेसनं केलेला सध्याचा आडमुठेपणा, सध्याच्या त्यांच्या स्थानिक काँग्रेस नेत्यांची भूमिका पुन्हा एकदा काँग्रेसच्या राज्यातल्या लोकसभा निवडणुकीच्या पराभवाला कारणीभूत ठरू शकते. जी एक जागा काँग्रेसनं 2019 साली महाराष्ट्रात मिळवली होती, कदाचित 2024मध्ये महाराष्ट्रातून काँग्रेसचा सुपडा साफ झालेला असू शकतो. म्हणून जर मोदींविरुद्ध लढायचं असेल, भारतीय जनता पक्षाला टफ फाईट द्यायची असेल तर वंचित बहुजन आघाडी आणि संपूर्ण विरोधकांना एकत्रित आणून त्या संदर्भात त्यांच्या विरोधात एक आघाडी आणि सक्षम पर्याय निर्माण करणं गरजेचं आहे. अन्यथा जे सांगितलं तसंच होणार. महाविकास आघाडीच्या वंचित सोबत असतील तर महाराष्ट्रात 10 जागा सुद्धा येणं कठीण आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, वंचितला सोबत न घेता जर निवडणूक लढली तर मविआचे आज किती खासदार येऊ शकतात? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.